नमस्कार. प्रजासत्ताक दिनाचं छान भाषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला, पाहायला मिळणार आहे. तुम्ही ते लिहून घेऊ शकता, त्याचं स्क्रीनशॉट काढू शकता आणि येत्या प्रजासत्ताक दिनी ते बहारदार भाषण करून तुम्ही सभासुद्धा जिंकू शकता. अशाच प्रकारचे असंख्य भाषणे, निबंध, सूत्रसंचालन, निवेदनाचे व्हिडिओसुद्धा चॅनलला जरूर पहा. चला तर, आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है उसकी वो गुलिस्ता हमारा. भारतीय इतिहासातील सुवर्ण दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित जमलेले मान्यवर, ग्रामस्थ, आदरणीय व्यासपीठ व प्रजासत्ताकाचे खरे पाईक विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले आणि त्याचबरोबर आपण स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक झालो. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. आजचा दिवस फक्त सुट्टी साजरा करण्याचा नाही, एक उत्सव म्हणून त्याकडे न पाहता देशाला घडविणाऱ्या शूरवीर, संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा, नतमस्तक होण्याचा दिवस आहे. भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र आहे. प्रजासत्ताक म्हणजे आपले राज्यकर्ते वारसा हक्काने निवडले न जाता लोकशाही निर्वाचित पद्धतीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडणुकांच्या माध्यमातून निवडले जातात. प्रजासत्ताक राष्ट्र म्हणजे सर्व नागरिकांना सरकारमध्ये सहभागी होण्याचा अधिकार आहे. ते निवडणुकांमध्ये मतदान करू शकतात. भारत एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवले राज्य. भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. याचा अर्थ असा आहे की भारतावर कोणत्याही परदेशी राष्ट्राचा ताबा नाही. भारत स्वतःचे परराष्ट्र धोरण, आर्थिक धोरण आणि न्याय्य धोरण आणि इतर सर्व धोरणे ठरवते. म्हणूनच भारताला प्रजासत्ताक असे म्हणतात. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. भारताची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बनवण्यात आली. स्वतंत्र भारत स्वतंत्रपणे स्वायत्तता पूर्ण होऊन राज्यकारभार पाहू लागला तो सुदिन म्हणजेच 26 जानेवारी 1950. हाच दिवस दरवर्षी भारतीय प्रजासत्ताक दिन भारतभर उत्साहाने साजरा होतो. आपण सर्व भारतीयांचे स्फूर्तिस्थान म्हणून आपण अभिमानाने तिरंगा झेंड्याकडे पाहतो. हिरवा रंग हा शांततेचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा कृषीप्रधान भारतातील हरितक्रांतीचे प्रतीक आहे. भगवा रंग हा त्यागाचे प्रतीक आहे. या देशासाठी पडेल तो त्याग करण्याची तयारी प्रत्येक भारतीय ठेवेल. अन्य भारतीयांबद्दल प्रेमादर ठेवून त्यांना मदत करण्याची तयारी ठेवेल. भगवा रंग हा शौर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग हा सर्व रंगापासून बनवणारा रंग आहे. सप्तरंग तेव्हा एकत्र येतात तेव्हा बनतो तो धवल रंग. प्रगतीचे प्रतीक आहे. त्यावर असणारे अशोक चक्र, सम्राट अशोक हे शांतताप्रिय होते, ते कल्याणकारी राजे होते. प्रगती आणि शांतता यांचा सुरेख संगम म्हणजे सम्राट अशोक. संविधान हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. आपले संविधान हे आपल्याला आपल्या हक्कांची आणि कर्तव्याची जाणीव करून देते. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला अधिक चांगला देश बनवण्याचा संकल्प करूया. आपण आपल्या कर्तव्यांची जाणीव ठेवूया आणि आपल्या देशासाठी प्रामाणिकपणे काम करूया. आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानांना सार्थ ठरूया आणि आपल्या देशाला जगात आदर्श देश बनवूया. येणाऱ्या पिढ्यानं स्वतंत्र, समतावादी आणि विकसित भारत देऊन आपण आपले कर्तव्य पार पाडूया. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. जय हिंद, जय महाराष्ट्र.